नमस्कार, मी अमोल जोशी, बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. पहिली महत्त्वाची बातमी, पाकिस्तानमधील कुख्यात दहशतवादी जैश ए मोहम्मदच्या वरिष्ठ फळीतील कमांडर्सपैकी एक असलेला अब्दुल्ला एजाज इसार काल ठार झालाय. विशेष म्हणजे अज्ञात कारणांनी त्याचा मृत्यू झाला. काल रात्री पावणे नऊच्या सुमाराला बहावलपूरमधील बेचेराक हेडक्वार्टर्स मरकज सुभानअल्लाह इथं त्याचे अंत्यसंस्कार झाले. मसूद अझहरचे कुटुंबीय जिथं पुरले तिथेच इजाजलाही पुरण्यात आलं. एकोणीसशे नव्वद पासूनच्या दशकापासून तो मसूद अझहरचा साथीदार होता. एजाज हा मूळचा पाकिस्तानच्या पंजाब प्रांतातील भक्कर जिल्ह्यातला रहिवासी होता. गिलगिट बाल्टिस्तान भागातल्या दहशतवादी तळाचा प्रमुख होता. तरुणांची जैश ए मोहम्मदमध्ये भरती करणं आणि त्यांना भारतात कारवायांसाठी पाठवणं हे काम तो करत होता. आणि यानंतर दिवसभरातल्या सर्व महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान